तिकडे विरोधी पक्षनेते devendra fadnavis यांनी महाविकास आघाडी सरकारवरही टीका केली. आघाडी सरकारमध्ये मोठा भ्रष्टाचार सुरू असल्याचं त्यांनी नमूद केलं. उत्तर कोल्हापुरात दहशतीचं वातावरण असून महाराष्ट्र की पश्चिम बंगाल असा संतप्त सवालही त्यांनी केला. तसंच अशा प्रकारची दहशत झुगारून भाजपला कोल्हापूरकर मतदान करतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. महाविकास आघाडी सरकारनं एकही काम केलेलं नसल्याची टीका त्यांनी केली.
मोठ्या प्रमाणात दहशतीचं वातावरण, ज्या प्रकारे सत्ता पक्षाचे नेते मंत्री दहशत पसरवण्याचं काम करतायत, महाराष्ट्र आहे की बंगाल आहे असा प्रश्न उपस्थित व्हावा अशा प्रकारचं काम या ठिकाणी होताना दिसतंय. पण मला विश्वास आहे या दहशतीला झुगारून लोक मोठ्या प्रमाणात मतदान करतील आणि भारतीय जनता पक्षालाच या ठिकाणी लोकांचं मतदान मिळेल. मला विश्वास आहे की या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला एक चांगला विजय मिळेल आणि एकशे सातवे भाजपचे आमदार म्हणून या ठिकाणी नाना कदम हे निवडून येतील. आमच्याकडे असताना ते असंच बोलत होते, म्हणूनच आता ते तिकडे गेलेले आहेत. खरं म्हणजे भगव्याचा त्यांना एवढा राग का आहे, भगव्याचा त्यांना एवढा तिटकारा का आहे, भगवं म्हटल्याबरोबर धर्मांधता का दिसते आणि त्याच वेळी इतर धर्माचा विषय आला तर त्याचं लांगुल चालन ते का करतात? या प्रवृत्तीमुळेच खऱ्या अर्थानं शाहू फुले आंबेडकरांचा विचार जो आहे हा विचार या लांगुल चालनाच्या पद्धतीमुळेच आज खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी अडचणीत आलेला आहे. त्यामुळे त्यांना कितीही भगव्याचा तिटकारा असला तर या छत्रपतींचा भगवा आहे तो घेऊन आम्ही पुढे जाणारच.
तिकडे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एस टी कर्मचाऱ्यांना एक सल्ला दिला. चिथावणीखोर भाषणाला बळी पडू नका, हे तुम्हाला अडचणीत आणतील असं आधीच सांगितलं होतं, पण चुकीच्या सल्ल्याला बळी पडल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय.
त्यांच्या चुकीच्या सल्ल्याला बळी पडू नका, हे तुम्हाला अडचणीमध्ये आणतील. कोर्टात मॅटर गेली, त्याच्या संदर्भामध्ये एक कमिटी नेमली गेली, विलिनीकरण करायचं का नाही करायचं त्याच्याबद्दल
तुम्ही आमचे आहात, तुम्हाला ते अडचणीमध्ये आणतील. ते एस टी कर्मचाऱ्यांना उद्देशून त्यांनी हे विधान केलं. काही जण जाणीवपूर्वक अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोपही अजित पवार यांनी केला.
डॉक्टर आपले आहात, तुम्ही कारण नसताना कुणाच्या तरी चिथावणीखोर भाषणाला बळी पडू नका, त्यांच्या चुकीच्या सल्ल्याला बळी पडू नका, हे तुम्हाला अडचणीमध्ये आणतील. कोर्टात मॅटर गेली, त्याच्या संदर्भामध्ये एक कमिटी नेमली गेली, विलिनीकरण करायचं का नाही करायचं त्याच्याबद्दलचा अहवाल आला, हे सगळं चित्र आपल्या सगळ्यांच्या समोर आलेलं आहे. पण काही काही जण जाणीवपूर्वक समाजामध्ये नीटपणे कारभार चाललेला असताना त्याच्यामध्ये खोडा कसा घालता येईल?
यासोबतच संध्याकाळच्या बातम्यांमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊयात. ब्रेकच्या नंतर महाराष्ट्रातल्या काही महत्त्वाच्या बातम्या.
या.